बेगमपूर वित्रिगतून जामगाव खुर्द, जामगाव बुद्रुक, वटवटे या गावाला रोटेशनप्रमाणे सोडणारं पाणी मिळालं नव्हतं. त्यामुळं या तीन गावातील संतप्त शेतकऱ्यांनी 12 तारखेपासून सलग 3-4 दिवस या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन केलं. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी उजनी विभागाचे कादेसाहेब येऊन गेले. तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी भेट देऊन पाणी सोडण्यासाठी प्रयत्न केले आणि काल कोथळ्याचं रोटेशन संपलं. सीना नदीमध्येही पाणी सोडावं अशी देखील या तालुक्यातल्या शेतकऱ्यांची मागणी होती, परंतु या तीन गावच्या लोकांना या ठिकाणी पाण्यापासून वंचित ठेवलं गेलं होतं आणि खऱ्या अर्थानं या उपोषणाच्या माध्यमातून त्यांच्या या शेतकऱ्यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. आत्ताच कादे साहेबांचा फोन आला आणि पाणी आता सोडले, उद्या संध्याकाळपर्यंत पाणी या तीन गावाला पोचल अशा पद्धतीने आश्वासन दिल्यामुळं या ठिकाणी नायब तहसीलदार धांजे साहेब, विजयराजदादा डोंगरे आणि सतीश पाटील आम्ही या ठिकाणी येऊन सर्वांनी त्यांना सरबत देऊन या ठिकाणी उपोषण सोडलं. मी प्रशासनाचे आभार मानतो.
गेल्या 12 तारखेपासून वटवटे, जामगाव खुर्द, जामगाव बुद्रुक या शेतकऱ्यांचं धरणे आंदोलन, उपोषण हे पाण्यासाठी सुरू होतं आणि परवा मला समजल्यानंतर मी येथे आलो. त्याच्यानंतर संभाजी माने असतील, कार्यकारी अभियंता कादेसाहेब असतील, त्यांचे जे यादव साहेब असतील, या सर्वांशी चर्चा केली आणि परवा त्यांनी लिखी दिलं होतं की 15 किंवा 16 तारखेपासून पाणी आम्ही तुम्हाला निश्चितपणानं देणार आणि त्याप्रमाणे ज्याप्रमाणे लिहून दिलं त्याप्रमाणे त्यांनी रात्रीच पाणी सुरू केलेलं आहे, परंतु पोचायला आणखी आजचा दिवस जाईल, उद्यापर्यंत पाणी पोहोचेल. हा जो शेतकऱ्यांनी संघर्ष केला, लढा दिला, हा अतिशय चांगल्या प्रकारे आणि ताकदीनं लढा दिला. परंतु मागच्या वर्षीसुद्धा या प्रशासनाने जे उजनी धरणाचं पाणी आहे त्याचं व्यवस्थित नियोजन केलं नाही आणि मोहोळ तालुक्यावरती अन्याय झाला. अन्यथा मोहोळ तालुक्याला दुष्काळाला तोंड द्यावं लागलं नसतं. आणि त्याच धर्तीवर याही वेळेला अशाच पद्धतीनं कोणाच्या तर आग्रहाखातर, कोणाच्या तर ऐकण्यात येऊन एकीकडे जास्त पाणी, दुसरीकडे कमी पाणी असा जो काही प्रकार झाला आणि त्यामुळे ह्यांना त्रास सहन करावा लागला. यांच्या जनावराला सुद्धा पाणी नव्हतं. अशी परिस्थिती असताना सुद्धा यांनी लढा दिला आणि पाणी मिळवून घेतलं. माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, आज तुम्ही पाणी सोडलं याबद्दल आभार मानतो, परंतु पुढच्या वर्षी तरी या शेतकऱ्यांवरती आणि मोहोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांवरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये अशा प्रकारची खबरदारी घ्यावी एवढी त्यांना विनंती करतो.
वटवटे जामगाव पाणी संघर्ष समितीचा वटवटे जामगाव पाणी संघर्ष समितीचा.
शेतकऱ्यांनी एकजुटने आंदोलन उभं केलं आणि ह्या आंदोलनात माननीय विजयराजदादा डोंगरे यांनी, त्याचनंतर संजय अण्णा क्षीरसागर या दोन्ही यांच्याकडे कुठलं आमदार खासदार पद नसताना सुद्धा यांनी आमच्या शेतकऱ्याच्या पूर्ण ताकदीनिशी पाठीशी उभं राहिले आणि त्यांनी सर्वांना अधिकाऱ्यांना फोन करून त्यांनी पाणी सोडण्याला भाग पाडलं. म्हणून आज वटवटे जामगाव दोन्ही जामगाव शेतकरी पाण्यापासून वंचित होते, जनावराला पाणी नव्हतं, परंतु या दोन्ही नेत्यांचे आम्ही वटवटे जामगाव यांच्यातर्फे आम्ही आभार मानतो.